नमस्कार मंडळी, जय शिवराय भावांनो. तुम्ही आता म्हणत असेल हा इथं या रस्त्यावरती काय येऊन बोलायला लागला, विषय काय म्हणते, आमच्या गावातून लग्न चालू आहे म्हणून मी इथून बोलायला लागलो की सगळे डॉल्बी बी लागले. तर तुम्हाला माहिती आहे, दरवेळी आपण कुठे महिन्यात एकदा तर फिरायला जाते जाते म्हटल्यावरती हे वगैरे आधी बाबा आणि गणेश नाही आहेत, आमच्या दहावीतली मित्र आहे. तुम्हाला ते मित्र दाखवतो आणि कुठं फिरायला जातो का नाही तेवढं पार्ट एवढं नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब एवढं करा. काय चला आता जाऊया. आता मी इथं आहे आपल्या बेळगुंदीवरती, इथनं आता जाऊया गडीनदला, तिथं पोरांनी पिकअप करून गणी मग जाऊया. हे रोहित आलाय, रोहितदा, ए रोहितदा फॅन क्लब. हे चला आता जाऊया. आपल्या गणेश सिजुकाला पण गणेश चकचकीत धुतलं, एकदम चकचकीत. फिरायला जायचं म्हटलं मी सगळं एकदम चकचकीत करून जातोय माझ्या गाडीला. चला आता जाऊया, इथं थांबलोय बेळगुंदीत. चला जाऊन पोरांनी पिकअप तेन करून जायला पाहिजे आपल्याला. <laughs> अर्ध्या तासात का नाही भावापाशी पोहोचलो आणि भाऊ बघा की मी इकडे ये म्हटलं की तिकडे थांबलाय. त्याला काय वाटलं मी लगेच इकडनं लगेच परतून गेला. मग त्याला इकडे ये म्हटलं, मी काही येत नाही तिकडे. मग त्याला म्हटलं गाडी घे, मी मागणं जरासं आपल्या भावापाशी व्ह्यू दाखवतो कसा. आता आता आपल्याला काय करावं पाहिजे, जाऊन पेट्रोल पंपावर जायचं आणि ते सगळं राहून दे. तुम्ही कसा दिसला सांगा, म्हणजे लुक कसा दिसायला लागला सांगा. मी आज फिरायला लागलो म्हटलं आपला लुक कसा टॉपमध्ये असतोय, काय विषय Top cha visay. मग आता राहून दे म्हटलं. आणि आपल्या सिजुकामध्ये पण जरा पण पेट्रोल नव्हतं. जर पेट्रोल टाकलं नाही की नाही आपल्याला सगळं फिरणं बिरणं सगळं असेल ते कॅन्सल होतंय. मग पहिला म्हटलं भावाला पेट्रोल पंपावर घे. मग भावालाच की नाही इथल्या इथं संकेश्वर रोडच्या जरासं पुढे गेल्यावर की नाही इंडिया लेवल म्हणजे पेट्रोल पंपावर घेतला. मग भावाला म्हटलं TTMM करायचं, तू 100चं आणि मी 100चं घालायला लागते पेट्रोल, नाही तर मग फिरायचं कसं जायचं सांग म्हटलं, माझ्याकडे जास्त पैसे नाहीत. भावाने मी नाही का नाही गच्च 200 रुपये पेट्रोल घातले, आज फिरायला जाऊ आपल्याला जास्त म्हटलं का नाही. मग 200 रुपये पेट्रोल घालून घेतलो भावाकडनं. चला मग आपल्याला का नाही इथनं जाऊन आपल्या दुसऱ्या भावासनी पिकअप करायचा आहे. काय माहिती आहे ती तिथं थांबल्याने आणि आरडा लागल्यात आपल्या नावानं, तुम्ही अजून यालायच का रे, यालायच का रे. चला जाऊया, ती काय करायला बघूया. पहिला जाऊन गॉगल घ्यायचा आहे मला, म्हणजे गॉगल आमचा खराब झालाय. तर प्रथमेश्वर स्टोअरला जायचं, गॉगल घ्यायचा, गॉगल घेऊन मग त्या पोरासनी भेटायचं आणि मग जायचं आपल्या मंजिलला. भावाला म्हटलो गडीला खाऊ गलीच्या इथनं गल्लीतनं घाल, कारण त्या तिथल्या तिथं का नाही प्रथमेश स्टोअर जवळ होतं. इथं गॉगल बघाल तो आणि मला हा गॉगल टॉपचा वाटला बघा, आणि माझ्यावरती हा गॉगल हे होतोय एकदम टॉपचा वाटतोय, म्हणजे हा गॉगल घेतलेला. आणि मी दरवेळी हा गॉगल घेतोय, म्हणजे गोलमध्ये असते आपली लेन्स तेन आणि खतरनाक वाटतोय हा गॉगल. कसा विषय Top cha visay म्हणत की नाही. मी आता गेलो घरापाशी, मग घराच्या इथं पहिला ही गाडी तेन लावून घेतली. मग जाऊया म्हटलं आता, कारण की तिथलं मला सामान घ्यायचं होतं. मम्मीने मला काय तर सामान देणार होती बघा आता विषय.
तर भावांनो असं घराकडे आलतो मी, असं घरातनं पैसे घेतलेलो कारण की ते नाचणं ते घ्यायचं होतं बाळू मला. पण नाचणं ते घेऊन आता पहिलं नाचणं घ्यायला जाऊया, गडीनाचा घेऊया, कारण तिकडं बघूया स्वस्त असेल महाग असेल काय माहीत नाही. आता हाय प्रथमेश आलाय आपला दहावीतला मित्र आहे भावांनो, दहावीतला म्हणजे आम्ही अजून पण दहावीतले मित्र फिरायला, काय विषय नाही आपला. जाऊया चला आता नाचणं घेऊया पहिला आणि मग ती पोरं थांबल्या तिथं कमानीला थांबल्या, ती तुम्हाला दाखवतो. विषय काय आला माहिती आहे, पोरं पुढे चांगल्या त्याची तंगवाला आम्ही, म्हणजे कामं ते अजून आम्ही ते हे घ्याय नाही, पण नाचणे त्याने घ्याय नाही. आता पुढे जाता कुठे जाता आता पोरं आता चांगल्यात लई शिवा द्यायला लागल्या, तिथं पोरं थांबल्यात. चला बघूया आता काय काय विषय होते.
<laughs> तंगले तंगले. चला चला जाऊया, चला लवकर. चला म्हणून जाऊया आता. आणि आमचा पहिलीचा पादुका बघा, हे बघा, पहिलीचा पादुका आहे तिथं. चला तुम्हाला आता आमची पहिलीचं गाड पण दाखवतो. प्रथमेश जरा गाडी हळू चालवला तर बरं होईल, मागणं या लागल्यात पोरं आपले. काय करतोय काय गाडी आता मी चालवतो, काय माहितीये काय ते मागतो म्हणाले गाडी मी हे पाडाले म्हणून गाडी. चला गाडी घेतो थांबा मी आता.
अच्छा, ठीक है.
हे काय गाडी पडते व्हय? हा गाडी पाडाले. चला चला. हा ए, गाडी देत नाही घ्या आता, मी गाडी घेतो की मी गाडी घेतो थांबा आता, पुढे घेतो पुढे पहिलीच्या इथे घेतो गाडी. अरे वाऱ्यात नको भाऊ तोपर्यंत घेऊन देत, तो शिवायला लागलाय. गाडी मी पाडत नाही रे, एकदा पाडलेला याच भावाची गाडी पाडलेला. आता काय झालं माहिती आहे, पहिला आम्ही त्यासनी तंगवला आणि ती आता आम्हाला तंगवला. अजून यायल्यात बघा, तुम्हाला कुठे दिसायल्यात का बघा इथं कव्वाच्या यायल्यात. आम्ही पुढं आलो आहे, आम्हाला जास्त मागं असतील म्हटलं, एवढी मागं आहे तर मला काय माहिती, ते मुद्दाम तंगवायला वाटतं आम्हाला. बघूया मग कवा येतात बघूया, त्यांचा आता विषय करावा येईल आपल्याला. ते इथे त्यांनी आली बघा, नाही कसला ताप आहे नुसता. ए कवाच्या आला सर रे का
अभी बताता है भाई, अभी बताता है. अभी तूने गाड़ में उंगली किया ना, अभी बताता है.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
बरोबर मला काय मी तो बोर्ड मी बघायला नाही रे,
आधीच पेट्रोल रडाला यांनी.
पेट्रोल रडायला माहिती की असं नाही की आता आता मला पण माहित नाही नीट, एकदा दोनदा आलतो त्याच्यावरती यायला नाही मी. हे चुकामुक झाली जरा, विसरलेलो मी रस्ता. चला आता पहिल्या मंजिला तर आला आहे, आता दुसऱ्या मंजिला आणि जायचं आहे. पहिली मंजिल तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिक व्हिडिओ, थोडं बघून घ्या. काय पुढचं मंदिर आहे असलं खतरनाक आहे की नाही मंदिर हे तर खतरनाक आहे. यांचं बघितलं तुम्ही कसलं टॉपवरचं आहे ते, स्ट्रक्चर एक नंबर आहे.
ए ए चला, अजून लई फिरायचं आहे. मोबाईल सोड.
आणि हे बघा भावानो, बाळूमामांचं बायकोचं मंदिर कनी आतनं असं आहे. आणि हा कनी खांब असतोय एक, तिथं कनी असं फिरायचं असतंय गोल गोल. आणि होतं बघा मंदिर कसलं भारी आहे. जय महाकाल.
या मेंबरला खांबाला लटक म्हटल्यावर खांबाला लटकला आलता. भूत आहे का तुझ्या अंगात? हा भूत आहे. दत्त मंदिर दाखवतो तुम्हाला, दत्त मंदिर. त्या इथं प्रसाद खायचा.
काय यश काय?
हा चला प्रसाद करूया. काय आहे बघूया. आंबील आपल्याला टॉपला आंबीलच प्यायची.
मग इथंच कनी समोर धुतलेलं ग्लास ठेवलेलं असतात आपलं सगळं आंबील पण पाणी तेन प्यायला तिथंच ठेवलेलं असतंय. मग आपल्याला मग इथनंच घ्यायला लागतंय. मग इथनं मी असं आंबील घालतो पोरं तेन, एक नंबर आंबील असते इथली.
बाळूमामाची आंबील एक नंबर एक क्लास असते. हा तुम्ही पण एक दिवस घेऊन पिऊन जावा नक्कीच. त्या आंबील तेन पिऊन आम्हाला पुढच्या मंदिरला जायचं आहे. पुढचं एक मंदिर आहे, गोल्डन टेम्पलच म्हणशील तुम्ही त्याला. बघा ते मंदिर. हा काय 500 सबस्क्राईबर म्हणून मी का पार्टी बिर्टी देत नाही हवा. पार्टी मागाल्यात 500 सबस्क्रायबर झाल्या म्हणून पार्टी मागाल्यात.
आम्हाला पाहिजे रे.
त्याला दे म्हणाले, आता नाश्ता तर देणं आलाय.
तू द्यायचं.
दिग रे यशा, मी ना हवा vlogger famous.
तर vlogger, famous vlogger, Maharashtrian vlogger.
<laughs> तुम्ही करा मज्जा, तुम्हाला सांगतो थांबा. हे चला दुसऱ्या मंदिराला जाऊन पुढे आणि जायचं, लई फिरायचं आज आपल्याला बुकनाच.
एकच मंदिर आहे अजून.
भुकना करायला पहिला पोटात काय तर दे.
आणि दोन मंदिर आहेत.
तिथलं कुठं बा?
हा तिथलं आणि मग आंजोबा म्हणून काय.
तिथलं अजून फिरत आहे.
ए तुमचा कुठं आहे यशा तो?
तिकडं मी सांगितलं
ह्या मंदिरला गर्दी लई वाटायला मला. जरा गाडी पार्किंग करून येतो आणि मग जातो. गर्दी जाम आहे इथं, बेकार गर्दी आहे. व्हिडिओ दाखवतो व्हिडिओ बघा काय. चला चल, गर्दी लई आहे यशा इथं. यशा कुठे गेला? यशा तिथं थांबलाय वे. त्या लई गर्दी आहे. यशाकडे आईस्क्रीम घ्यायचं, यशाकडे आईस्क्रीम. यशा आईस्क्रीम जाताना जाताना द्यायचं आणि द्यायचं, मला माहित नाही.
तू यायचं ते देणार कोण आहे ते?
हा मी द्यायचो. नाही नाही तू द्यायचं बघ.
ब्लॉगर मला माहित नाही मग.
ए मला तू द्यायचं बघ.
थांब, तू कधी दिलास रे?
गजब बेइज्जती है।
तू कधी दिलास नाही मला. तू कधी मला
अरे देतो रे, 1K complete केले की नाही देणार.
1K कधी
1K complete देणार
अच्छा।
आता किती वाढवायला?
देणार. ते चल तुम्हाला मंदिर दाखवतो तुम्हाला. आमची भांडणं असेल.
ह्याला जाऊया, वाड्याला जाऊया, खरंच जाऊया, वाड्याला जाऊया, बघूया चला काय वाडा.
तुम्हाला काय दिसत नाही.
पहिला काय तर यश.
अरे नाही माझ्या रुपयात
यश माझ्या विश्वास ठेवला, तुझ्या विश्वास ठेवलाय, मी तुझ्यासाठी चालू आहे, तरी येत नाही मी, तुला माहिती आहे.
मी पताय आलोय.
पत्या पत्या कोण देते बघा, मला पाहिजे कुणाकडनं तर.
यश यश कडनं घे.
यश यश दे रे यशा, आईस्क्रीम दे आणि शांत कर. दिल्याशिवाय मी शांत होत नाही बघ, जाईस तर पिटणार तुला,
चांगली
नाश्ता देतो म्हणालाय तो, आईस्क्रीमला का पाठ लागला?
जाईस तर पिटणार तुला,
पीड किती पडणार आहे तर
100% याला पिटणार आहे, दिल्याशिवाय पिटत नाही, दिल्याशिवाय गप बसायला नाही आज.
पीड
चला जाऊया आता दुसऱ्या मंदिरला. दुसरी मंदिर तुम्हाला दाखवतो आता. वाड्याला जायचं ठरलंय, बघूया आता तुम्हाला वाडा पण दाखवतो.
वाड्याला म्हण रे.
चला इथला आता फिरून जातोय, आता आम्हाला का नाही दुसऱ्या मंदिरला जायचं आहे. मग म्हटलं पहिला नाश्ता करून घेऊया की भूक तर लागल्या, लई भूक लागल्या. नाश्ता सेंटर इथं कुठे जवळपास हा काय बघतोय. मग भावांकडे मला लगेच इथं हॉटेल अंदर आणला. तर चला आज जाऊन विषय बघायचा पोरं काय काय करायल्यात. स्पॉन्सर यश, यश स्पॉन्सर आहे, यश स्पॉन्सर, यश स्पॉन्सर. किती व्हिडिओ काय नाही, स्पॉन्सर तो आहेस. नाही नाही पण टिटी म्हटलं ते पत्याचं तोंड बघ कसं आलंय. मग आम्ही पण लगेच की नाही कोल्हापुरी स्टाईल मध्ये की नाही लगेच मिसळ पण भावाने मागवला. मग चला आम्ही पण नाश्ता करून घेतो. मिसळ हा आता मस्त ताव मारायचा मिसळावरती. नाही नाही मला दिला नाश्ता दिला, जा नाही जा नाही जा नाही जा नाही रे, डार्लिंग आहे माझी,
अच्छा.
दहावीतली डार्लिंग आहे, द्यायला लागतंय हो भावाला.
आता कोल्ड्रिंक एवढं दे.
आता कोल्ड्रिंक एवढं दे आणि काय नको.
तू रे तू एवढ्या
ए मी इथं मी कंगाल झालोय.
क्या बोला तूने?
चला आता दुसऱ्या दुसऱ्या मंजिलला अजून जायचं आहे.
ह्यो देतोय, थांब की रे.
हा तरी होते
ए हे बघा की ते वाडा कुठे विचार आहे की चला कुणाला, ए वाडा कुठे विचार की तो
त्या कोणाला त्या लवकर त्यांना माहिती आता तिकडं माहित नाही.
आदमापूरला आला आहे. आता नाचणे गेला जाऊया, म्हणजे नाचणं मी इथं घेणार होतो, गणिना घ्यायचं ठरलेलं, कारण आता तिथं लई गर्दी होती गणिना, म्हटलं इथंच घेऊया नाचणं. इथे एक हाय दुकान बघूया, किराणा दुकान आहे इथं आदमापुरात. लई गर्दी आहे, भयानक गर्दी आली आहे. नाचणं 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 आहे, नाचणं 100 रुपयाचं, 100 रुपये नाचणं द्या, नाचणं घेतो थांबा. तर का नाही 100 रुपयाचं म्हणजे नाचणं घेतले बघा, म्हणजे 2 किलो नाचणं भेटलं मला. 50 रुपयाला 1 किलो आहे, मग मी कधी 2 किलो घेतलो, कारण बाळू मला काय मी कमी करत नाही त्यावेळी. नाचणं घेतलं 2 किलो. आतलं काय जास्त दाखवू शकणार नाही कारण त्या सिक्युरिटी जाम केल्या. तेवढं सिनेमॅटिक व्हिडिओ करतो, तेवढंच बघून घ्या आणि व्हिडिओ आवडला लाईक सबस्क्राईब करा. काय चला, गर्दी जाम आहे, गर्दी फुल.
नाचणं देऊया चला. माझं दर्शन खतरनाक झालं, एक नंबर दर्शन झालं भावांनो. तर नाचणं द्या पाहिजे इथं, नाचणं द्यायचं असतंय, दान करतो आम्ही दरवेळी, मग यावेळी पण दान करतो. हा नाचणं चल की दोन इथंच रे, थांबा जरा दोन नाचणं देतो मी.
दर्शन करून जरासंच पुढे आला की नाही तिथे सगळं असं ठेवलंय बघा दान करायचं ते. मग मी कधी नाचणं दिलो, मग त्यांनी कधी मला प्रसाद म्हणून कधी लगेच तांदूळ तेन दिलं.
दर्शन खतरनाक झालं. आता आपण वाडा बघा जाणार आहे. बाळूमामाचा वाडा होता आधीच्या काळातला, तो वाडा बघा जाऊया. बघूया वाडा कसा आहे आता. मी पहिल्यांदा बघावले, नेमका आलोय लईदा आदमापूरला, दरवेळी येतोय. तुम्ही म्हणत असला दरवेळी येतोय आणि इथला ब्लॉग करतोय, इथं आल्याशिवाय समाधान वाटत नाही बघा. तर गाडी पार्किंग काढतो ना, जाऊया चला वाडा बघूया, तुम्हाला वाडा नीट दाखवतो.
आणि हा बघा भावांनो कसला मोठाच्या मोठा बाळूमामाचा वाडा आहे, खतरनाक वाडा आहे भावांनो, कसला केवढा मोठा आहे बघा की. आणि आतनं बघा तुम्हाला दाखवतो, आतनं बघा भावांनो पूर्ण असं जुन्या काळातलं लाकडाने बिकडाने सगळं केलेलं, एक नंबर वाडा आहे. मला जास्त काय बघू दिले नाही, बाहेरच काढलं लगेच आम्हाला, कारण की आत कधी काम चालू आहे काय. तर इथे दिले बघा बोर्ड दिलाय बघा, आपल्या दर्शनासाठी बंद राहील थोडे दिवस. मग मला म्हणते थोडे दिवस बंद राहील, तुम्ही नेक्स्ट टाइम या. चालतंय म्हटलं, नेक्स्ट टाइम जाऊया, काय विषय नाही म्हटलं, चला जाऊया आता.
चला आता निघूया घराकडे. काय माहिती आहे इथं मला वाडा जास्त काय बघू दिला नाही, काम चालू आहे वाटतं. तुम्ही काय बघितलाच काम चालू आहे, तुम्ही बोर्ड दाखवला तुम्हाला. आता जाऊया आपण गावाकडे सरळ. आता बघूया तिथं काय काय फोटोशूट आणि कुठेतरी करायचं, काय दरवेळी करता तसं करूया कुठे तर.
A few moments later.
तर भावानो फायनली सगळं फिरून, सकाळच्या फिरून एवढा कंटाळा आलेला. आणि तुम्ही म्हणत असाल दरवेळी हा येतोय बाळूमामा येऊन ब्लॉग करतोय, बाळूमामा ब्लॉग, बाळूमामाशिवाय मला काय दिसतच नाही. पहिली गोष्ट सांगतो, काय दिसत नाही बाळूमामाशिवाय मला. मग इथं आलोय आता, काय भावाने व्ह्यू आहे, तुम्हाला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघा. अरे हाय काय व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू वाटायला मला, कसलं व्ह्यू वाटायला. आता इथं जरा फोटोशूट करूया आणि मग सरळ गावाकडे गाडी मारूया. तुम्हाला जरा नक्कीच हा व्हिडिओ मला आवडला असेल वाटायला 100%. आणि जास्तीत जास्त भाव तुमच्या मराठी माणसाला मोठं करा, लवकरात लवकर करायला पाहिजे. व्हिडिओ आवडला लाईक सबस्क्राईब शेअर हे तुम्हाला करावं लागते, त्यात काय माहिती आहे तुम्हाला विषयच नाही. आणि काय विषय, Top cha visay. चला म्हणून बाय.